वा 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 वा. बारीक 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 बाई बाई बाई. कैलासवासी माधवराव नुकुलवार राहणार पेठवडतकर यांच्याकडून 101 रुपया केला दान.
खंडेरायाच्या नावाना
येळकोट गे. दिगंबरराव दिगंबरराव परतवाड रा रा यांच्याकडून सुद्धा 101 रुपया केला दान.
खंडेरायाच्या नावाना
खंडोबाचा खंड
अखंड मार्तंड
एकोटात येता बळ. जित स्वर्ग हा फिका पड माझ्या मल्हारीचा गड. जित स्वर्ग हा फिका पड माझ्या खंडोबाचा गड.
आ खंडोबाचा खंड अखंड मार्तंड खंडोबा
अखंड मार्तंड. ऐका महाराज.
लिंगू माधवराव लिंगुजीराव लिंगू लिंगू माधवराव माधवराव नुकुलवाड राहणार पेठवडतकर 101 रुपया केला दान.
ए अरे वा. ए बाईच्या गाण्यावर खुश होऊन
खंडेरायाच्या नावाना नावाना नावाना
तसेच लिंगोजीराव लिंगो लिंगो सावकार पेठवडतकर 101 रुपया केला दान.
खंडेरायाच्या नावाना
जित स्वर्ग हा फिका पड माझ्या मल्हारीचा गड. जित स्वर्ग हा फिका पड माझ्या मल्हारीचा गड.
तिथं स्वर्ग ही फिका पडे माझ्या मल्हारीचा गड. तिथं स्वर्ग ही फिका पडे माझ्या मल्हारीचा गड.
अरे वा, हाय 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 ए येळकोट गे.
खंडोबाच्या दारी कस उदळतोय सोना, बेल भंडाराचा माझा खंडोबाला माना.
बेल भंडाराचा माझ्या खंडोबाला मान.
खंडोबाच्या दारी कस उजळतो या सोना, माझ्या मल्हारीला माना,
अरे खंडोबाच्या दारी कस उदळतोय सोना, बेल भंडाराचा माझ्या मल्हारीला माना.
बेल भंडाराचा माझ्या मल्हारीला मान.
माझ्या मल्हारीला मान, भंडाऱ्याचा माझ्या मल्हारीला मान.
बेल भंडाराचा माझ्या मल्हारीला मान.
अरे चरणी माता ठेव,
दिसल तुला देव,
आहा चरणी माता ठेव.
आता दिसल तुला देव.
अरे जरी वाट ही अवघड, जित स्वर्ग हा फेका पड माझ्या मल्हारीचा गड. जित स्वर्ग हा फेका पड माझ्या मल्हारीचा गड.
इथं स्वर्ग
कैलासवासी बोला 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 गोला गंगाराम आ, बोला बोला लक्ष्मीबाई लक्ष्मीबाई
रात्री जेवली की नाही?
गंगाराम गंगाराम बोला बोला बरोबर टाकत आहे पोरा. केरबाजीराव लक्ष्मीबाई गणेश गणेशराव अललवाड राहणार आपले बारडकर बारडकर यांच्याकडून 101 रुपया केला दान.
खंडेरायाच्या नावाना. ऐका ऐका
शेख आहा शेषेराव चुकलं, शेषकांत रामदास राव रामदास राव डाके डाकोरे डाकोरे राहणार पेट राहणार राहणार पेटवडत कर 21 रुपये केले दान खंडेरायाच्या नावानं.
नावाना.
जिथं स्वर्ग हा फेका पड. बोला बोला लक्ष्मण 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 पाटील
पाटील लक्ष्मण पाटील
डाकोरे राहणार पेठवडजकर 21 रुपये केले दान. मागदा ये दत्ता दत्ता मागवाय.
khanderayacha नावाना.
जिथं स्वर्ग हा फेका पड माझ्या मल्हारीचा गडा.
ऐका,
पिराजीराव डाकोरे राहणार पेठवडजकर यांच्याकडून सुद्धा 21 रुपये केले दान.
khanderayachya नावाना,
पर्याग पर्याग गंगाधरराव पळतनवाड राहणार पेठवडजकर 21 रुपये झाले दान. किती? 200 रुपये केले दान.
khanderayachya नावाना.
जिथं स्वर्ग हा फेका पड माझ्या मल्हारीचा गड. जिथं स्वर्ग हा फेका पड. बोला बोला पर्याग पर्याग गंगाधरराव आंघोळ करनात महिना भरराव परतवाड राहणार पेटवडचकर यांच्याकडून सुद्धा 200 रुपये केले दान.
khanderayachya नावाना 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 नावाना,
वारे वा पिल्लो खुशाल राहा. डबल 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 खुशाल राजे मित्रमंडळ पेटवडचकर 101 रुपया केला दान.
khanderayachya नावाना,
लक्ष्मीबाई लक्ष्मीबाई काल भात वरण खाली की नाही? भाऊ आहा भानुदास नुकुलवाड पेटवडचकर 51 रुपये केले दान.
khanderayachya नावाना.
साज घालता कसा बोलतो नगारा, गडावर दिसतोय ग मल्हारी भोळा.
गडावर दिसतो ग मल्हारी भोळा, गडावर दिसतो ग मल्हारी भोळा.
ऐका नंदाबाई कपिलराव मटनवाड राहणार डोणगावकर यांच्याकडून आहा हा तालुका तालुका बिलोली जिल्हा नांदेड यांच्याकडून सुद्धा 51 रुपये केले दान.
खंडेरायाच्या नावानं नावानं नावानं.
तसेच कैलासवासी सुंदराबाई सुंदराबाई
Bye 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 bye.
Anterao Anterao Mundkar राहणार पेठोडचकर 101 रुपया केला दान.
खंडेरायाच्या नावानं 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 नावानं.
साज घालता कसा बोलतो नगारा, गडावर दिसतोय माझा मल्हारी भोळा.
गडावर दिसतो माझा मल्हारी भोळा, गडावर दिसतो माझा मल्हारी भोळा.
अरे जेजुरीचा गड,
हळूहळू तो चढा, हळूहळू तो चढा,
जेजुरीचा गड, जरी वाट ही अवघड.
येळकोट घे.
बोला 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 बोला. लिंगोजी लिंगोजीराव माधवराव माधवराव नुकुलवाड पेटोडतकर यांच्याकडून 201 रुपया केला दान.
खंडेरायाच्या नावानं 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 नावानं.
माग म्हणा. जिथं स्वर्ग हा फेका पड माझ्या मल्हारीचा गड, जिथं स्वर्ग हा फेका पड माझ्या मल्हारीचा गड.
जिथं स्वर्ग हा फिका पडे.
ऐका बाबा चुकलं का?
बोला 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 बोला.
बाबूराव गोविंदराव झंपलवाड आहा वारू महाराज बाचोटीकर यांच्याकडून सुद्धा 51 51 1 51 91 देसी 1 नंबर 1 येऊ द्या मन 51 नंबर 1 देसी 1 91 येळकोट गे.
वारे वा टोपीवाले.
हाय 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 हाय.
विनायक बालाजीराव मुंडकर राहणार पेठवडजकर 21 रुपये केले दान.
ओहो वारे वा. येळकोट गे khanderayacha नावानं.
जित स्वर्ग हा फेका पड माझ्या मल्हारीचा गड. जित स्वर्ग हा फेका पड.
तिथं स्वर्ग ही फिका माझ्या मल्हारीचा गड.
ऐका महाराज.
ऐका विश्वनाथराव यरफुलवाड पेटोडचकर 101 रुपया केला दान.
बोला. राहणार पेटवडच कर khanderayacha नावानं. येऊ द्या एका एकानं. येळकोट गे.
ये पोरा जित स्वर्ग हा फेका पड माझ्या मल्हारीचा गड.
वारे वा.
बोला बोला बोला.
अरे वा वा.
निळकंठराव निळकंठराव गोविंदराव झंपलवाड वारू महाराज आपले बाचोटीकर यांचं म्हणणं काय बापू? 8 दिवस आयतवारी गाणं होईल.
होईल
101 रुपया केला दान.
khanderayacha नावानं. ऐका महाराज.
डपावर खुश होऊन शिवा मल्हारीचा गणेश दत्ता एरपोलवाड राहणार यांच्याकडून पेठोडसकर 21 रुपये आल्या भेटीबद्दल धन्यवाद.
ऐका महाराज.
बालाजीराव बालाजीराव गोविंदराव झंपलवाड वारू महाराज बासोटीकर यांच्या म्हणणा का मुरळीबाईवर खुश होऊन
राहणार वारे वा.
101 रुपया केला. डपावर सुद्धा खुश होऊन 101 रुपया केला दान.
तिथं स्वर्ग ही फिका पड माझ्या मल्हारीचा गड. तिथं स्वर्ग ही फिका पड माझ्या मल्हारीचा गड.
ऐका महाराज.
बोला बोला. कमाल कृष्णा हा चुकलं कमल
वारे वा. ध्यान कोणी बघत ना रे वा.
किशोर
हाय हाय हाय. वारे वा. काय मस्त खुललेत रे.
दत्ता दत्ता राजोडे राजोडे 21 रुपये. बोला महाराज कैलासवासी.
प्रकाशराव पांडुरंगराव बरसमवाड राणा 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 गोकुळवाडीकर गोकुळवाडी 21 रुपये केले दान.
अरे वा, दाजी आद्या लाडकी. खंडेरायाच्या नावानं. मेघाजी.
मेघाजीराव मोगाजी मोगलाजी
एहे
गणपतीराव गणपतराव बरसमवाड राणा राणा बाचू गोकुळवाडीकर 21 रुपये केले दान.
एहे
आदित्य कोंडीबाराव कोंडीबाराव येरकुलवाड राहणार पेठवडकर 21 रुपये केले दान. शिवा मल्हारीचा सदानंदाचा
कोट घे.
सतीच्या गरवारे
ऐका महाराज.
गिरवंतराव केरवाजीराव कोंडेवाड राहणार पेठवडकर यांच्याकडून सुद्धा 51 रुपये केले दान. सतीच्या गरवारे दिवा लावी तो लोण्याचा
ओहो, अरे वा,
8 दिसा येतवारे दिवा लावी तो लोण्याचा माझ्या मल्हारी देवाचा बाईवाडा सोन्याचा माझ्या khanderayacha बाईवाडा सोन्याचा माझ्या भोळ्या देवाचा बाईवाडा सोन्याचा.
सतीच्या घर हॅलो सतीच्या घर वारे दिवा लाविते लोण्याचा. सतीच्या घर वारे दिवा लाविते लोण्याचा. माझ्या मल्हारी देवाचा आयवाडा सोन्याचा.
जय मल्हार.
माझ्या khanderayacha आयवाडा सोन्याचा.
वाडा सोन्याचा,
माझ्या मल्हारी देवाचा आयवाडा सोन्याचा.
वाडा सोन्याचा.
हे दत्ता 8 दिसा इतवारी दिवा लावी तो लोण्याचा. सार्थक सूर्यभान सूर्यभान येरकुलवाड राहणार पेठवडजकर 21 रुपये केले दान.
हॅलो खंडेरायाच्या नावाना,
ज्ञानेश्वर आहा नागेश्वर की ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर नामदेवराव झंपलवाड वारू महाराज आपले बाचोटीकर यांच्याकडून 51 रुपये केले दान.
ऐका महाराज,
खंडेरायाच्या नावाना,
किसनराव रामदास राव आहा रामचंद्र किसनराव रामचंद्र पंदिलवाड राहणार पेठवडजकर 21 रुपये केले दान. वा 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 वा. नवनाथराव नवनाथराव बाबूराव झंपलवाड बाचोटीकर वारू महाराज यांच्याकडून सुद्धा 51 रुपये केले दान.
khanderayachya नावाना.
सटीच्या गरवारी दिवा लावी तो लोण्याचा.
चाल घ्या महाराज, चाल घ्या, चाल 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 घ्या मामा, सगळेला छा वाटा, आम्हाला का देऊ नका.
वा रे वा, बारीक. ओ हो हो, वा रे वा, काय लावणी आहे गड्या. ओहो ओहो
वारे वा, आय हाय हाय, काय बाया नाचाल्यात वा. वारे वा ढोलकीवाले, वाय वाय वाय, हा हा. वारे वा शिल्पाबाई पुणेकर, आय हाय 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 हाय.
बाई,
वारे वा, तसेच आमचे लातूरकर,
ओहो बारी, ओहो
काय लेकर नाचाले, I हाय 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 हाय.
ये काय नजारा आहे राव. ओ हो हो,
माझ्या मल्हारी देवाचा बाई वाडा सोन्याचा, माझ्या khanderayacha वाडा सोन्याचा.
माझ्या मल्हारी देवाचा वाडा सोन्याचा, माझ्या khanderayacha वाडा सोन्याचा, माझ्या मल्हारी देवाचा वाडा सोन्याचा.
देवा केलो तुझी भक्ती भाव मनात धरून.
देवा केलो तुझी भक्ती भाव मनात धरुना,
देवा केलो तुझी भक्ती भाव मनात धरून.
देवा केलो तुझी भक्ती भाव मनात धरुना.
हे प्रपंच लटका मला न्यावं तारुणा.
हे परपंच लटका मला न्यावे उदारुना,
हे प्रपंच लटका मला न्यावं उदारुणा.
मला न्यावे उदारुना.
चरणी जागा द्या मजला नाही आसरा कोणाचा. चरणी जागा द्या मजला नाही आसरा कोणाचा. माझ्या मल्हारी देवाचा बाई वाडा सोन्याचा. माझ्या khanderayacha बाई वाडा सोन्याचा. माझ्या भोळ्या देवाचा बाई वाडा सोन्याचा.
सतीच्या रविवारी दिवा लाविते लोण्याचा, सतीच्या रविवारी दिवा लाविते लोण्याचा. माझ्या मल्हारी देवाचा वाडा सोन्याचा, माझ्या khanderayacha वाडा सोन्याचा, माझ्या मल्हारी देवाचा वाडा सोन्याचा.
जय मल्हार. आ देवा केलं तुझी आरती भक्ती मनात धरून.
देवा केलो तुझी भक्ती भावना मनात धरुना,
देवा केलं तुझी आरती पंच प्राणाच्या ज्योती.
देवा केलो तुझी आरती पंचप्राणाच्या ज्योती,
देवा केलं तुझी आरती पंच प्राणाच्या ज्योती.
देवा केलो तुझी आरती पंचप्राणाच्या ज्योती.
जीवे भावे वाळी तो याग खंडोबाची मूर्ती.
जीवे भावे वाळीतो त्या खंडोबाची मूर्ती.
भक्त तुझा नामदेव छंद लागलाय गाण्याचा. भक्त तुझा नामदेव छंद लागलाय गाण्याचा. माझ्या मल्हारी देवाचा बाई वाडा सोन्याचा. माझ्या khanderayacha हाय वाडा सोन्याचा. माझ्या मल्हारी देवाचा बाई वाडा सोन्याचा.
सतीच्या रविवारी दिवा लाविते लोण्याचा, सतीच्या रविवारी दिवा लाविते लोण्याचा.
कोडगे
माझ्या मल्हारी देवाचा वाडा सोन्याचा.
जय मल्हार.
माझ्या khanderayacha वाडा सोन्याचा. माझ्या मल्हारी देवाचा वाडा सोन्याचा.
सतीच्या रविवारी दिवा बोला बोला बोला. रेखा भानुदासराव भानुदासराव नुकुलवाड यांचं म्हणणं.